अ, आज रोजी आरोपीला अ, एक दिवसाची काल पी सी दिली होती. आज आत्ता पाच वाजता कोर्टासमोर अ, हजर करण्यात आलं. त्याच्यामध्ये पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं होतं की आरोपीची कार जप्त केलेली आहे, जी बी एम डब्ल्यूच्या कारमुळे हे सगळं हे झालेलं आहे, ती कार जप्त केलेली आहे. परंतु कार जप्त करताना पोलिसांच्या असं लक्षात आलेलं आहे की त्या गाडीचे नंबर प्लेट जे आहेत पुढची आणि मागची ही थोडीशी डिस्ट्रॉय झालेली आहे आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आरोपींनी केलेला आहे असं अ, पोलिसांचं म्हणणं होतं. अ, त्यासाठी त्यांनी अ, जो पुरावा नष्ट करण्याचं सेक्शन दोनशे अडोतीस बी एन एस लावलेला आहे, परंतु ते सेक्शन बेलेबल असल्याचं आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. परंतु मोबाईल रिकवर झालेला नाही आरोपीचा. तो मोबाईल रिकवर करायचा ह्या गोष्टीसाठी आरोपीला एक दिवसाची पेशी अ, पोलीस कस्टडी दिलेली आहे.